सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 13वा काही अंश. अहंकार देहाला चोही बाजूने नाचवितो. विशेष करून अहंकार अज्ञानाच्या पाठीस लागत नाही, पण सज्ञानाच्या मानगुटीस धरून त्याला निरनिराळ्या प्रकारच्या संकटात टाकतो व त्यास अडचणी निर्माण करतो. तीव्र इच्छेच्या जोरावर इंद्रिय वृत्तीच्या साह्याने विषयाचा समुदास जिंकतो. बुद्धी सुख व दुःख या दोहोंमधील बरे वाईट याचा निवाडा करते. तसेच सुख दुःख, पुण्य व हे पाप, हे शुद्ध व हे अशुद्ध, निंद्य आणि उत्तम याचा जो निवाडा करते, ज्यामुळे लहान मोठे कळते, जिच्या दृष्टीने जीवाकडून विषय परीक्षा घेतली जाते, ज्ञानतत्वाचे मूळ आहे सत्वगुणांची वाढती दशा, जो आत्मा व जीव दोघांच्या मध्ये संधीत राहते ती हीच बुद्धी आहे. अहंकार व बुद्धी या दोहोंच्या मध्ये मन आहे. मन हे वास्तविक मूर्तिमंत एक कल्पनारूपच आहे, ज्याच्या संबंधामुळे ब्रह्म वस्तूला जीवदशा प्राप्त झाली. मन कोणतीही गोष्ट करण्यास प्रवृत्त होण्याचे मूळ कारण आहे, ज्याच्या योगाने वासना बळकट होते व जे नेहमी अहंकाराशी स्पर्धा करते. जे मन इच्छेला वाढविते, आशेला चढून प्रबळ करते व भयाला पाठ देऊन मदत करते, ज्याच्या संकल्प मात्राने सृष्टी उत्पन्न करते व लागलीच विकल्प मात्राने मोडून टाकते आणि मनोरथांच्या उतरंडी रचते, जे भ्रमाचे कोठार आहे, वायुतत्वाचा आतला गाभा आहे, ज्याने बुद्धीचे म्हणजे ज्ञानाचे द्वार झाकून टाकले आहे, ते मन होय. पूर्वी अनुभवलेल्या पदार्थाच्या आठवणीमुळे किंवा दुसऱ्यांच्या मुखातून एखाद्या वस्तूचे कान भरून वर्णन ऐकल्याने जी वृत्ती अभिव्यक्त, जागृत व प्रकाशित होते किंवा इंद्रियाची व विषयांशी गाठ पडताच जी वृत्ती वेगाने उठते, ज्या वृत्तीच्या उद्भवण्यामुळे मन इकडे तिकडे एकसारखे धावू लागते व निषिद्ध विषयाच्या मागे इंद्रिये पडतात, ज्या वृत्तीच्या नादी लागल्यामुळे बुद्धी वेडी होते, विषयांची आवड असणाऱ्या वृत्तीला इच्छा असे म्हणतात. इंद्रियास इच्छा उत्पन्न झाल्यानंतर इच्छित विषय उपभोगास मिळाला नाही तर त्यावेळी जी वृत्ती उत्पन्न होते तिला द्वेष असे म्हणतात. पंचमहाभूते एक अहंकार, बुद्धी, प्रकृती, पंचज्ञानेंद्रिये व पंचकर्मेंद्रिये मिळून 10 इंद्रिये, एक मन, ज्ञानेंद्रियाची 5 व कर्मेंद्रियाची 5 मिळून असे 10 विषय, सुख दुःख, द्वेष, संघात, इच्छा आणि चेतना, आत्मचैतन्याची सत्ता व धृती याप्रमाणे या क्षेत्राची एकूण 36 तत्वे आहेत.
पंचमहाभूतांचे एकमेकाशी वैर असल्याचे दिसते. जसे की पाणी हे पृथ्वीचा नाश तसेच पाण्याचे शोषण तेज करण्याचे काम करते. तेजाचे वायूशी वैर आहे म्हणून तो त्यास खाऊन टाकतो आणि आकाश हा वायू सहज गिळून टाकते. त्याप्रमाणे आकाश कधीही कशाबरोबर न मिसळता सर्वत्र सर्व होऊन वेगळे आहे. अशा प्रकारे पंचमहाभूते एकमेकास सहन करीत नाहीत, परंतु अशी विरुद्ध असूनही ती शरीरामध्ये विरोध न करता एकत्र राहतात आणि आपापल्या गुणांनी एकमेकाचे पोषण करतात. याप्रमाणे त्यांचा स्वभाव वैरामुळे कधीही न होणारी मैत्री ज्याच्या योगाने होते व हे ज्या धैर्यामुळे राहते त्या वृत्तीला धृती असे म्हणतात. ज्ञानाच्या केवळ प्रवेशाने अविद्या नाहीशी होऊन जीव आणि परमात्मा यांच्यामध्ये ऐक्य निर्माण करून मूळचे एकत्व ज्ञान पटवून देते. ज्ञान हे इंद्रियाची द्वारे बंद करून त्यास विषय सुखाची इच्छा होऊ देत नाही. बहिर्मुख वृत्तीची कर्ममार्गाची अपेक्षा नाहीशी करते व मनाचे चिंता, परिच्छिन्नता, भ्रांतिरूप नाहीशी करते. ज्ञानप्राप्तीमुळे द्वैत नाहीसा होऊन सर्वत्र समबुद्धिरूप अद्वैत बोधाचा मार्ग मोकळा होतो. गर्वाचे हरण होते. ज्ञान मोहातून बाहेर काढते. त्या ठिकाणी आप-पर भाव भाषा ही शिल्लक ठेवत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपण लोकावर केलेले उपकार, दानधर्म अथवा आपल्या विद्येची प्रतिष्ठेसाठी प्रौढी मिळविणे म्हणजे पुण्याची विक्री करणे असे होय. ज्या भक्तास पूर्वापार भगवंत चिंतन करण्याची माहीत नाही, पण तोच भक्त जर सतत विषय निरपेक्ष तृप्त राहतो, अंतःकरणात संकल्प विकल्प राहत नाही, ज्याची दृष्टी कपटी नसून आणि ज्यांच्या बोलण्यात स्पष्टता संदिग्धता नसून, जो कोणाशी वाईट बुद्धीने वागत नाही, ज्यांची 10 इंद्रिय व पंचप्राण सतत सरळ, निष्कपट व शुद्ध बुद्धीने वर्तन करतात, त्या ठिकाणी ज्ञान राहते. जर भक्त अंतर्यामी शुद्ध नसून केवळ बाह्यकारी शरीराने कर्म करणे म्हणजे प्रेतावर दागिने घालून शृंगार करणे किंवा गाढवास तीर्थक्षेत्रात नेऊन आंघोळ घालणे. अंतर्यामी अंतःकरण वृत्तीत ज्ञानप्राप्ती झालेली असावी, म्हणजे मग बाहेरची कर्मशुद्धी सहजच मिळते. जो इंद्रियाच्या संगतीने विषय सन्निकर्ष घडला तरी विषयांच्या विकाराच्या विटाळाने ज्यांचे मन कोणत्याही प्रकारे लिप्त होत नाही, मनाची स्थिरता प्राप्त होऊन वरवर स्वभावानुसार इकडे तिकडे हिंडत असला तरी त्यांच्या मनाची वैचारिक बैठक कायम असते.
भक्ताने विषय वैराग्याच्या प्राप्तीनंतर आत्मप्राप्तीच्या परमभाग्य मिळून साधकास ब्रह्मानंदाचे सुख उपभोगण्यास योग्य होतो. वृक्षास योग्य ऋतुकाळी फलप्राप्ती होते. वृक्ष त्याविषयी अनासक्त राहतो. वृक्ष कर्म फलप्राप्तीविषयी या त्यांची वृत्ती उदासीन असते. ज्याप्रमाणे एकेरी माळ यातील दोरा काढून घेतल्यानंतर त्यातील मण्यांचे ऐक्य नाहीसे होऊन गळून पडतात, त्याप्रमाणे मनातून, आचरणातून व बोलण्यातून अहंकाराची उचलबांगडी केली असता देहाने केलेल्या कर्माच्या आचरण कर्माच्या बंधनापासून अलिप्त करते. विषय विषयांच्या प्रती आसक्ती न ठेवणे व मुलगा, स्त्री, घर, संपत्ती इत्यादी विषयी अनासक्त भाव ठेवणे ही चांगल्या व वाईट परिस्थितीतही देखील सतत समचित्त भाव ठेवणे, इष्टप्राप्तीने हर्षित होणे किंवा अनिष्टप्राप्तीने खिन्न न होणे ही खरी ज्ञान साधने आहेत. ज्याप्रमाणे एखादा वाटसरू ज्या ठिकाणी अनेक वाटा फुटतात त्या ठिकाणी मार्ग कोणता व हा मार्ग कोणता याची ज्ञानमाहिती घेऊन 8 मार्ग सोडून सरळ मार्गाने निघून जातो, त्याप्रमाणे जेवढी अज्ञान आहेत त्या ज्ञानाविषयी विचार करून मन व बुद्धी केवळ अध्यात्म ज्ञानाच्या मार्गाकडे लावतो. आंधळ्याच्या हाती दिवा दिला तर त्याचा काय उपयोग, त्याप्रमाणे ज्ञानाचा केवळ आश्रय किंवा निश्चय करून ते ज्ञान जर ज्ञेय व जे ब्रह्म ते आत्मतत्वाने दाखवू शकले नाही तर तो ज्ञान निश्चय सर्वस्वी व्यर्थ आहे. ज्या ज्ञानाच्या प्रकाशाने परमार्थाची प्राप्ती किंवा बुद्धीचा प्रवेश होत नसेल तर ती बुद्धीच आंधळ्याप्रमाणे निरर्थक आहे. जो तारुण्याच्या भरात असेव्य सेवन करतो, असंभव गोष्टीचे मनात हाव धरतो, ज्या गोष्टीचा विचार करू नये त्या गोष्टीबद्दल ज्याची बुद्धी विचार करते, जेथे प्रवेश करू नये तेथे जातो, जी वस्तू घेऊ नये ते मागतो, ज्या गोष्टी मनात सुद्धा आणू नये किंवा ज्या अंगाने स्पर्शही करू नये अशांना जाऊन खेटतो, जेथे जाऊ नये तेथे जातो, जे पाहू नये ते पाहतो, जे खाऊ नये ते खातो आणि याप्रमाणे जे केलेल्या गोष्टी केल्याने त्यास संतोष होतो, ज्याची संगती धरू नये त्याची संगत धरतो, ज्या ठिकाणी संबंध असू नये त्या ठिकाणी सन्मान ठेवतो आणि ज्या मार्गाचे आचरण करू नये त्याच मार्गाचे आचरण करतो, जे ऐकू नये ते ऐकतो, बोलू नये ते बोलतो आणि विचार न करता भलत्याच गोष्टीचे आचरण करतो. यामुळे धर्मभ्रष्टाच्या संगतीने अतिशय अज्ञानी असूनही शेवटी ज्ञानवानाबरोबर तो झगडू लागतो. परंतु या गोष्टी केल्याने आपल्या हातून दोष घडतील, यामुळे आपल्या हातून पाप घडेल किंवा पुढे नरक यातना सोसाव्या लागतील या गोष्टींबद्दल काहीच विचार करत नाही. ज्याप्रमाणे जगण्याच्या भरात संतोष मानून पुढे येणाऱ्या मृत्यूबद्दल विचार करीत नाही, त्याचप्रमाणे तारुण्याच्या संतोषाच्या भरात पुढे येणाऱ्या म्हातारपणाबद्दलही बेपर्वा असतो आणि तो आपले वार्धक्य येऊन आपली काय स्थिती होईल याकडे मुळीच लक्ष देत नाही. शरीर संपत्ती सौष्ठव कमी होते, अंगावरील तेज लोप पावू लागते, डोक्याचे कापरे सुटते. अशा स्थितीतही जो आशा व प्रिय वस्तूंचा पसारा वाढवितो, आंधळ्याला ज्याप्रमाणे पुढे असलेला खांब वगैरे त्यावर जाऊन आदळेपर्यंत समजत नाही किंवा डोळ्याजवळील पदार्थ दुसऱ्याने तोंडात घातले असता जो आळसातच स्वतः खटपट करत नाही, त्याप्रमाणे आजच्या तारुण्याचा उपभोग घेत असताना उद्याच्या पुढे येणाऱ्या म्हातारपणाबद्दल जो विचार करीत नाही तो केवळ अज्ञानरूपच होय. भगवंत म्हणतात, माझ्या मूर्तीची प्रतिष्ठापना देव्हाऱ्यात झाल्यानंतर दररोज पूजा करणे आवश्यक असताना ती सोडून कार्यप्राप्तीकरिता कुळदेवतेची पूजा करतो आणि याप्रमाणे इतर वेगवेगळ्या देवतांची पूजा करतो. श्राद्ध काळी पितरांची, नागपंचमीच्या दिवशी नागाची, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची, नवरात्रात जगदंबेची, सोमवारच्या दिवशी शिवपिंडीची, याप्रमाणे सर्व देवांचे भक्ती करीत वाटेल तसा चोहीकडे धावत असतो. तो प्रत्यक्ष अज्ञानाचा मूर्तिमंत अवतारच होय. जो नीतिशास्त्रे, वैद्यकशास्त्रे, काव्य, नाटके इत्यादी सर्व शास्त्रांचे ज्ञान हस्तगत केलेले असून ज्यास आत्मज्ञानाविषयी काहीही माहिती नाही, तो एका आत्मज्ञानाशिवाय इतर सर्व शास्त्रातील सिद्धांतांना निर्माण होण्याची आधारभूमी असला तरीही त्याचे इतर सर्व ज्ञान मोराच्या सर्वांगावरील पिसाऱ्याप्रमाणे पिसाऱ्यावर असलेल्या डोळ्याप्रमाणे आहे. ज्या डोळ्याने तो पाहू शकत नाही त्याचा काही उपयोग नाही, त्याप्रमाणे त्याची सर्व विद्यासंपन्नता निरुपयोगी आहे. ब्रह्म हे असे आहे की ज्याप्रमाणे अवकाशात पोकळीत सर्व आकाश भरलेले असते किंवा तंतुमय हे वस्त्रामध्ये वस्त्र रूप होऊन असतात, ज्याप्रमाणे दुधाच्या अवस्थेत खूप दुधाच्या आकाराने असते, ज्याप्रमाणे दुधाच्या अवस्थेत तूप दुधाच्या आकाराने असते, परंतु दूध म्हणजेच ते नाही, ते चालवते जे ब्रह्म स्वीकार विश्वात बसलेले असून ते ब्रह्म विकार नाही. नाव, रूप, संबंध, जाती, क्रिया, वेद हे सर्व प्रकार विशेष भाषा आकाराला आहे, ब्रह्मवस्तूला नाही.
बाल्यावस्था, तारुण्यावस्था व वृद्धावस्था या तिन्ही अवस्था शरीर आधारभूत असते. तसेच जगाची उत्पत्ती, स्थिती, अवस्था जे ब्रह्म अखंड रूपाने आधारभूत आहे. सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ या दिवसाचे तिन्ही काळ जरी असले तरी आकाशात जसा बदल होत नाही. ब्रह्मप्राप्ती झाल्यानंतर साध्य, साधक व साधन हे भाव नाहीतशी होऊन तेथे एकरूपता निर्माण होते व ब्रह्माच्या ठिकाणी वेताचा व्यवहार व संबंध राहत नाही. ब्रह्माचे चार भाग, एक क्षेत्र, एक ज्ञान, एक न्याय व एक अज्ञान. कार्य म्हणजे शरीर व कारण म्हणजे सर्व इंद्रिये यांच्या कर्तृत्वाविषयी वरील प्रकृती निमित्त सांगितले जाते. त्याचप्रमाणे सुखदुःखाच्या भोक्तृत्वाविषयी पुरुष क्षेत्रज्ञ जीवानिमित्त सांगितला जातो. अधिकार सत्तेला पुरुष असे समजावे व त्याच्या योगाने ज्या क्रिया घडतात त्या संपूर्ण क्रियेस प्रकृती असे म्हणावे. बुद्धी, इंद्रिय इत्यादी विकारांचा समुदाय आणि सत्व, रज व तम हे तिन्ही गुण हे सर्व समुदाय या प्रकृतीपासून निर्माण झाले आहेत. हाच समुदाय कर्माच्या उत्पत्तीस कारण आहे. तसेच तिथे पहिल्यांदा इच्छा व बुद्धी हे मिळून अहंकार उत्पन्न करतात. त्यामुळे ती इच्छा व बुद्धी फलप्राप्तीकरिता इंद्रियांना आपापले कार्य करण्याकरता नादी लावतात, प्रेरित करतात. तेच इच्छित फल प्राप्त करण्याकरता जे प्रयत्नात्मक उपाय करावयाचा त्या बाह्य प्रयत्नास कार्य असे म्हणतात. कार्य, कर्तव्य, कारण या त्रिपुटीस प्रकृती हीच मूळ होय. याप्रमाणे तिन्ही एकत्र झाल्यावर प्रकृती क्रियारूप होते. परंतु ज्या गुणांचा विशेष जो उत्कर्ष होईल त्या गुणाप्रमाणे ती क्रिया घडते. जे कर्म सत्वगुणांच्या आश्रयापासून उत्पन्न होते ते सत्कर्म होय. जे कर्म रजोगुणाच्या आश्रयापासून उत्पन्न होते ते मध्यम जाणावे आणि जी कर्मे केवळ तमोगुणाच्या आश्रयापासून उत्पन्न होतात ती निषिद्ध म्हणजे शास्त्रविरुद्ध व कनिष्ठ असे आहेत. याप्रमाणे प्रकृतीपासून चांगली व वाईट कर्मे घडतात व मग त्या कर्मापासून जे फल उत्पन्न होते ते सुख दुःख होय. वाईट कर्मापासून दुःख उत्पन्न होते, सत्कर्मापासून सुख उत्पन्न होते व त्या दोहांचा उपभोग पुरुषास होतो असे म्हणतात. ज्यांची आत्मतत्वाने पाहिल्यावर दृष्टी, दृश्य व दर्शन या त्रिपुटी ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी भावाने एकरूप होतात, मग तेच ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान ही त्रिपुटी होऊन ज्ञानाच्या योगाने जे जाणले जाते त्या ठिकाणी ब्रह्म होय. साध्य, साधक व साधन हे भाव नाहीसे होऊन एकरूप होतात. ज्या सत्तेच्या कधीही नाश होत नाही तिला पुरुष असे समजावे व या सत्तेच्या योगाने ज्या क्रिया घडतात त्या संपूर्ण क्रियेस प्रकृती असे म्हणावे. बुद्धी, इंद्रिय व अंतःकरण या विकाराचा समुदाय आणि सत्व, रज व तम हे तिन्ही गुण प्रकृतीपासून निर्माण झाले आहेत. या समुदायात कर्माच्या उत्पत्तीस कारणीभूत आहेत. इच्छा व बुद्धी हे दोन्ही मिळून अहंकार उत्पन्न करतात. भगवंत अर्जुनास सांगतात, अर्जुना, ज्याप्रमाणे सूर्याचे प्रतिबिंब पाण्यात पडले असता ते सूर्यबिंब ओले होत नाही, ते पाण्यापासून अलिप्त असते. सूर्याचे अस्तित्व ज्याप्रमाणे सूर्याच्या पाण्यातील प्रतिबिंबाशिवाय अलिप्त आहे, त्याप्रमाणे आत्मा शरीरापासून अलिप्त असून तो फक्त देहातच नाही तर देह उत्पन्न होण्यापूर्वी व देह नष्ट झाल्यानंतर देखील वेगळा आहे. तसेच आत्मा देहात राहून देखील शरीराद्वारे केलेल्या कर्मापासून तो अलिप्त राहतो.